नमस्कार मित्रांनो, मला भावलेली कविता या सदरात आज आपण ऐकणार आहोत पार्टी नकोय मित्रा तुझी ही कविता. ही कविता मला व्हॉट्सॲप फॉरवर्डद्वारे आलेली आहे, त्यामुळे मूळ कवी जर कोणाला माहिती असल्यास प्लीज कमेंट्समध्ये तसं नमूद करा. ऐकूयात मैत्रीवरची ही कविता. पार्टी नकोय मित्रा तुझी. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, संपर्कात तेवढं राहत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. काय हवं काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.